नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीनचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. सोयाबीन बाजारभावामध्ये हळूहळू बदल होताना दिसत आहे. तर चला शेतकरी मित्रांनो, जरा न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूरला एकशे एक क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे पस्तीस रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक जी आहे मित्रांनो अकराशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर सदतीसशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जालना. आवक जी आहे मित्रांनो चार हजार आठशे एकोणावीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक जी आहे मित्रांनो तर ती चार हजार एकशे चौवेचाळीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तीन हजार सात चारशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती. कमीत कमी दर आहे तीन हजार आठशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोन रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे सव्वीस रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक जी आहे मित्रांनो बारा हजार पाचशे आठ क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तीन हजार नऊशे एक्केचाळीस रुपये, कमीत कमी दर, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे तीस रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीनचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर आपल्या अन्नदात्याचा गौरव या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.